शिंदेंची शेवटची फडफड, फडणवीस राजकारणातील कच्चे मडके, संजय राऊतांचा नाशिकमधून जोरदार हल्लाबोल. महाराष्ट्रात महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकेल. अजितदादांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपल्याने ते आता मोकळे झाले आहेत. eknathshinde धावपळ करतायत, मात्र त्यांची आता ही शेवटची फडफड आहे. devendrafadnavis हे राजकारणातील कच्चे मडके असल्याची घणाघाती टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये केली. नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंसाठी मुख्यमंत्री eknathshinde स्वतः मैदानात उतरणार आहेत. आज सायंकाळी व्यावसायिक, सामाजिक संघटना, शिक्षण संस्था चालक आणि अन्य प्रतिनिधींसोबत मुख्यमंत्री संवाद साधणार आहेत. उद्योजकांसोबत देखील बैठक घेणार आहेत. याबाबत संजय राऊत म्हणाले की मुख्यमंत्री पुरवठा करायला येत असेल, डॅमेज कंट्रोल काय, धनुष्यबाण चोरला आहे. शिंदे, अजितदादा आणि फडणवीस यांनी टेम्पोवरून पैसे आणून दिले तरी काही होत नाही. मोदी महाराष्ट्रात ठाण मांडून बसलेले आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकेल. अजितदादांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपल्याने ते आता मोकळे झालेले आहे. शिंदे धावपळ करतायत, मात्र त्यांची आता ही शेवटची फडफड आहे, असा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावला आहे.
बघा, डॅमेज कंट्रोल कुठे कुठे करणार? मुळात डॅमेज कंट्रोल करण्यासाठी काहीतरी असावं लागतं ना स्वतःच. जी शिवसेना तुम्ही मोदी आणि अमित शहाच्या मदतीनं चोरली आहे, धनुष्यबाण चोरलाय, त्याच्या मागे लोकांनी का उभं राहावं? आणि विशेषतः नाशिक सारख्या ठिकाणी. महाराष्ट्रात मी वारंवार सांगतो, ajitpawar आणि eknathshinde यांना एकही जागा मिळणार नाही. त्यांनी पैशाच्या थैल्या वाटू द्या, टेम्पो भरून माल आणू द्या, व अन्य काही गोष्टी, दहशत, खोटे गुन्हे, पोलिसांचा वापर, गुंडगिरी काही करू द्या, लोक त्यांना मतदान देणार नाही. नरेंद्र मोदींनी तर ठाणच मांडलंय, अमित शहा सारखे येऊन जाऊन आहेत, याचा काही परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकते, किमान, मी पुढलं सांगत नाही. या क्षणी परिस्थिती अशी आहे की किमान 35 जागा महाविकास आघाडी या महाराष्ट्रात जिंकते आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते हे अगदी मनापासून तन मन धन एकत्र करून काम करतायत. असं मला समोर दिसत नाही, अजिबात समोर दिसत नाही. अजित पवारांच्या बाबतीत म्हणाल तर त्यांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, ते आता मोकळे झाले. हे दुसरे जे आहेत मुख्यमंत्री त्यांची धावपळ सुरू आहे, पण त्यांची ही अखेरची फडफड आहे. त्याच्यामुळे तुमचा जो शब्द आहे डॅमेज कंट्रोल, मुळात काय इथे डॅमेज व्हायला शिल्लक काय आहे त्यांच्याकडे? डॅमेज व्हायला काहीतरी स्ट्रक्चर असावं लागतं ना, काहीच नाही. अपक्ष उमेदवाराला मतं पडतात पैसे देऊन.
Bureau report, SBN Marathi, Nashik.